नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. भारतामध्ये नंबर 1चं पेय म्हणजे चहा. आपली सकाळ चहाच्या कपाशिवाय पूर्ण होत नाही आणि जर संध्याकाळचा चहा मिळाला नाही तर दिवस अपूर्ण वाटतो. पण हिवाळ्यामध्ये आपण वारंवार अधिक चहा पिऊ शकतो, पण उन्हाळा आला की तसं होत नाही, कारण उन्हाळ्यामध्ये उष्णतेचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे आपण चहा जास्त घेऊ शकत नाही. पण तरीही आपल्याला चहाची वारंवार तलब होते. अशा वेळेस आपण असा चहा घेतला तर जो आपली चहाची तलबही पूर्ण करेल आणि शरीराला थंडावाही देईल. म्हणूनच Nathdeep's Kitchenमध्ये आज आपण बर्फाचा चहा बनवणार आहोत. तुमच्यापैकी असे बरेच लोक असतील जे चहा पित नाही, परंतु या बर्फाच्या चहाचा पूर्ण आनंद घेतील याची मला नक्की खात्री आहे. चला तर आज आपण लेमन black ice tea आणि लेमन green iced tea अशा आईस टीचे दोन प्रकार पाहूयात. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. आधी आपण लेमन black ice tea बनवत आहोत. जसे आपण रेग्युलर black tea बनवतो त्याच पद्धतीने आधी आपल्याला black tea बनवून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये black tea बनवायची आहे, 2 व्यक्तीसाठी, 4 व्यक्तीसाठी, तेवढं तुम्ही इथे पाणी घ्यायचं. त्याचं काही एक विशिष्ट माप नाही, अंदाजे मी इथे पाणी घेतलेलं आहे. पण जर प्रमाणात सांगायचं झालं तर 3 कप पाणी असेल. पाण्याला उकळी फुटली की त्यामध्ये आपण 1 चमचा चहा पावडर टाकले आहे. आता यामध्ये साखर टाकूया. मी इथे 5 चमचे साखर टाकत आहे. इथे नॉर्मल आपण जी black tea बनवतो त्यापेक्षा साखरेचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, कारण आपण नंतर यामध्ये आईस टाकणार आहोत. त्यामुळे काय होतं की आईसचं पाणी बनतं आणि नंतर चहाचा गोडवा कमी होतो. चहा व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे. चहा आपला झाला आहे, हा थंड करायला ठेवूया. आता आपण green tea बनवायला घेऊया. green tea बनवणं म्हणजे एकदम सोपं काम. फक्त यामध्ये पाणी टाकायचं आणि पाण्याला एक उकळी फुटून द्यायची. इथे मी लिप्टन green टीची एक पुडी घेतली आहे. पाण्याला चांगली उकळी फुटली आहे. उकळी फुटल्यानंतर गॅस बंद करायचा, पाण्यातली वाफ जाऊन द्यायची आणि त्यामध्ये green tea टाकायची. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे green tea कधीही उकळून घ्यायची नाही, फक्त असं फिरवायचं. बघू शकता तुम्ही, मी गॅस बंद केलेला आहे. green tea आणि black tea थोडेसे थंड झाले की फ्रीजमध्ये ठेवायच्या, म्हणजे आपण हव्या त्यावेळेस ice tea बनवून पिऊ शकतो. इथे मी ice tea बनवायला घेतली आहे. त्यासाठी एका ग्लासमध्ये मी लिंबू टाकत आहे. तुम्ही लिंबाची फोड किंवा लिंबाचा रस दोन्हीपैकी काही टाकू शकता. यामध्ये टाकूया अर्धा इंच आलं, एक 10-12 पुदिन्याचे पानं आणि ice tea बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईस. तर आपण इथे आईस क्यूब टाकले आहे. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही आईस क्यूब टाकू शकता. आता यामध्ये जाईल आपली black tea. ही black tea मी फ्रीजमध्ये 30 मिनिटं थंड करायला ठेवली होती. मस्त अशी ग्लास भरून छान black tea दिसते. इथे एकदम थंड अशी आपली ice tea तयार आहे. आता बनवूया लेमन green tea. सेम तीच प्रोसेस, यामध्ये सुद्धा आपण लिंबू टाकत आहोत किंवा तुम्ही लिंबाचा रसही टाकू शकता. अर्धा इंच आलं, 7 ते 8 पुदिन्याची पानं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईस क्यूब.
आपण ब्लॅक टीमध्ये शुगर टाकली होती, पण ग्रीन टीमध्ये शुगर टाकत नाही, त्यामुळे इथे एक चमचा हनी टाकूया आणि आपली थंड अशी green tea. मी green tea आणि ice tea न गाळताच फ्रीजमध्ये ठेवली होती, त्यामुळे इथे गाळून घेत आहे. तुम्ही गाळून ठेवली असेल तर डायरेक्ट टाकू शकता. अशा प्रकारे इथे आपली लेमन ग्रीन टी सुद्धा तयार आहे. तर कशी वाटली ice tea? आहे ना मस्त? जेवढी दिसायला छान दिसते तेवढीच प्यायला सुद्धा मस्त लागते. ही green tea black tea बनवून फ्रीजमध्ये ठेवून हवे त्यावेळेस त्यामध्ये लिंबू आणि बर्फ टाकून ice tea बनवून पिऊ शकता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.